खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रयत्नांतून तर Builders Association of India Nashik यांच्या मदतीने सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय येथे स्वयंनिर्मित ऑक्सिजन युनिट बसवण्यात आले असून त्याचा लोकार्पण सोहळा बुधवार दिनांक 12 मे रोजी खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते पार पडला. तत्पूर्वी खासदार यांनी संपूर्ण ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाची पाहणी केली आहे. गेल्या काही दिवसापासून सिन्नरमधील ऑक्सिजनचा तुटवडा निर्माण झाल्याची तक्रार खासदार हेमंत गोडसे यांना समजताच त्यांनी तात्काळ या ठिकाणी स्वयंनिर्मित ऑक्सिजन युनिट बसवण्याचा शब्द दिला होता. तो त्यांनी नाशिक येथील बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाच्या मदतीने बडोदा येथील ॲरो कंपनीकडून खरेदी करत बसवला आहे. या युनिटची क्षमता ही प्रतितास 10 MNQ इतकी आहे. या युनिटमुळे सुमारे 45 ते 50 रुग्णांना 24 तास ऑक्सिजन उपलब्ध होणार आहे. दिवसभरात सुमारे 35 ते 40 जम्बो ऑक्सिजन सिलेंडर भरता येणार आहे. यामुळे ऑक्सिजन अभावी रुग्णांचे होणारे हाल व गैरसोय दूर होणार आहे. अशा या स्वयंनिर्मित ऑक्सिजन युनिटचा लोकार्पण सोहळा बुधवार दिनांक 12 मे रोजी खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी त्यांच्यासमवेत माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळे, तहसीलदार राहुल कोताडे, रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे, पंचायत समिती सभापती शोभा बर्के, नगराध्यक्ष किरण डगळे, संग्राम कातकडे, गौरव घरटे, सोमनाथ तुपे, दीपक खुळे, पिराजी पवार, अभय चौकशी, हेमंत वाजे, शैलेश नाईक, सोमनाथ पावसे आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
की अशी अशी रिक्वायरमेंट ऑक्सिजन प्लांटची आहे आणि आपल्याला अर्जंटमध्ये 2 प्लांट आपल्याला उभे करायचे आहेत. त्यावेळेस त्यांनी असं काही फायनल नव्हतं केलं की कुठल्या लोकेशनला फिट करायचे, पण जेव्हा त्यांनी सांगितलं की असं करायचं आहे आणि बिल्डर्स असोसिएशनची मदत आम्हाला या गोष्टीसाठी लागणार आहे, तर मला बिल्डर्स असोसिएशनच्या चेअरमॅन म्हणून आणि माझ्या टीम मेंबरचं इतकं कौतुक वाटतं की केवळ 3 तासामध्ये साधारणतः 35 लाख रुपये गोळा झाले आमच्याकडे. त्यासाठी मी आमच्या बिल्डर्स असोसिएशनच्या सगळ्या मेंबर्सचं मी खूप मनापासून मी कौतुक करतो आणि त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद मानतो. मित्रांनो, एक गोष्ट सांगू इच्छितो की कुठलीही गोष्ट जर करायची असेल आणि जर चांगल्या त्याची भावना त्याच्या मागे चांगली असेल तर कुठलीही गोष्ट साध्य होते. आता हा जो प्लांट आपल्याला इथे एक गिरणाऱ्याला 4 दिवसापूर्वी अप्पासाहेबांनी त्याचं लोकार्पण केलेलं आहे आणि आज आपण इथे सिन्नरला करतोय. पण जर मनापासून इच्छा असेल आणि काम करायची तीव्र भावना असेल तर कुठलंही काम पूर्णत्वास नेलं जातं. ही गोष्ट मला सांगायचं कारण एवढंच आहे की हा जो प्लांट आपण इथे फिट केलेला आहे याच्यासाठी खूप नंबर लागलेले होते.
तीन टीमचा सत्कार करतो फक्त डॉक्टरांचा, आपल्या लहाडे मॅडम, बच्छाव सर आणि पडणार सर.
अप्पासाहेबांनी इकडनं मुंबई, मुंबईवरनं बडोदा, बडोद्यावरनं अहमदाबादला गेले.
तुम्ही लोकेशन केलं वाटतं.
जवळपास 5-5.5 तास ते त्या फॅक्टरीमध्ये बसून होते, पण त्यांना काही रिस्पॉन्स मिळत नव्हता. मग त्यांनी तिथल्या 2-3 खासदारांच्या माध्यमातून त्या मालकाशी संवाद साधला आणि आप्पासाहेबांचं काम बघून, त्यांची तळमळ बघून हा प्लांट आपल्याला ताबडतोब उपलब्ध करून दिलेला आहे. याच्या पूर्वी पण ज्या प्लांटचे काही ऑर्डर्स दिले गेले होते त्या लोकांना अजून प्लांट मिळालेले नाही, पण आप्पासाहेबांच्या प्रयत्नांनी आपल्याला हा प्लांट ताबडतोब उपलब्ध झालेला आहे. तर मी आप्पासाहेबांना विनंती करतो की असंच समाज उपयोगी काम आपण सतत करत राहू.
आज ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे खासदार साहेब गोडसे साहेब यांच्या <clears throat> अथक परिश्रमातून 30 बेडसाठी ऑक्सिजन प्लांट उभा करण्यात आलेला आहे. त्याच्यासाठी 3 दिवस सगळ्यांनी अहोरात्र कष्ट घेऊन त्या प्लांटला उभं केलं आणि आज त्याचं यथासांग लोकार्पण करण्यात आलं. या प्लांटचं उद्दिष्ट एवढंच आहे की हवेतून हा ऑक्सिजन घेणार, तो त्या 3 चेंबर्समधून जाणार, त्याच्यामध्ये ऑक्सिजन हे जो हवेतला आहे त्याला कॉन्सन्ट्रेट केलं जातं आणि त्याच्यानंतर तो एका स्टोरेज टँकमध्ये येतो आणि त्या स्टोरेज टँकमधून मग तो पाईपलाईनला सप्लाय केला जातो. अशा प्रकारे आपण 35 ते 40 बेडसाठी हा ऑक्सिजन प्लांट लोकांच्या सुविधेसाठी इथे आणलेला आहे. ह्या प्लांटचं जे काही कार्य आहे ते इलेक्ट्रिसिटीवर चालतं. तर माझ्या मनामध्ये असं आलं की इलेक्ट्रिसिटी गेली तर सध्या 2-3 दिवसापासून लाईट जाण्याचं प्रमाण खूप आहे, तर आता काय? तर रात्री आम्ही त्या पाईपलाईन करणाऱ्या व्यक्तीला हे सांगितलं की जर तो प्लांट लाईटवर चालत असेल तर 35 बेड ते 40 बेडला तो पुरवील, जर लाईट गेली तर फक्त एक नॉब ॲडजस्टमेंट करून तो आपल्या ड्युरा टँकला अटॅच्ड सगळ्यांना म्हणजे उर्वरित सर्व रुग्णांना ऑक्सिजन सप्लाय करू शकतो. सो असं डुअल त्याचं आम्ही मॅकॅनिझम करून आम्ही तो आज यशस्वीरित्या बसवलेला आहे आणि आज त्याचं काम चालू झालं आहे. ह्या सर्वांमध्ये शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी शतशः प्रणाम करून धन्यवाद देते की त्यांनी त्यांच्या कष्टातून, त्यांच्या प्रयत्नातून हा इथे आणला आणि लोकांच्या उपयोगासाठी त्यांनी तो लोकार्पण करून दिला. आणि ग्रामीण रुग्णालय सिन्नर ह्या संस्थेमध्ये हा प्लांट आज उभा राहिलेला आहे. यासाठी आपले सिव्हिल सर्जन डॉक्टर थोरात साहेब हे सुद्धा येऊन गेले, डॉक्टर प्रशांत खैरे यांनीही इथे उपस्थिती लावली. आपले माजी आमदार वाजेसाहेब यांनीही याच्यासाठी खूप प्रयत्न केले आणि आज सगळ्यांसमोर त्याचं हे चित्र आहेच की आज आपल्याला एवढे यशस्वीरित्या 30 ते 40 जणांसाठी ऑक्सिजन हवेच्या माध्यमातून मिळणार आहे. हे आपल्या सगळ्यांचं सिन्नरकरांचं भाग्य आहे.
Builder Association of India Nashik centre यांच्या वतीनं आज सिन्नर उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी 10 NM cube म्हणजेच 166 लिटर पर मिनिट म्हणजे जवळजवळ 37 ते 38 जम्बो सिलेंडर्सच्या क्षमता असलेला आज ऑक्सिजन प्लांट या ठिकाणी लोकार्पण सोहळा या ठिकाणी होतोय. मला असं वाटतं का निश्चितच सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून Builder Association of India Nashik centre यांनी या अगोदर देखील गिरणारे ग्रामीण रुग्णालयासाठी 5 NM क्यूबचा प्लांट त्या ठिकाणी दिला आणि आज या ठिकाणी 10 NM क्यूबचा प्लांट या ठिकाणी लोकार्पण होतोय. मला असं वाटतं का निश्चितच प्रशासन जरी प्रामाणिकपणे काम करतंय, परंतु ज्या प्रकारामध्ये रुग्णसंख्येची वाढ या ठिकाणी झाली आणि आपण मागच्या काळामध्ये जर बघितलं तर निश्चितच अनेक ऑक्सिजनच्या तुटवड्यामुळे निश्चित काही रुग्णांना त्या ठिकाणी त्यांचे प्राण गमावं लागले आणि म्हणूनच आज ऑक्सिजनचं महत्त्व सगळ्यांनाच कळलं आणि त्यासाठी बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाने जो काही पुढाकार घेतला, या दोन ठिकाणी जे प्लांट या ठिकाणी मंजूर केले त्यांचं मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. व त्याचबरोबर या सिन्नर ग्रामीण रुग्णालयाला शासनाच्या वतीने देखील 20 NM क्यूबचा म्हणजे जवळजवळ याच्या दुप्पट क्षमतेचा देखील त्या ठिकाणी प्लांट मंजूर आहे. इंडियन सिक्युरिटी प्रेसकडून देखील त्याला मान्यता मिळाली होती. त्यानंतर आपण आपला जो सिव्हिल हॉस्पिटल आहे त्यासाठी देखील जवळजवळ 600 लिटर पर मिनिटचा एक प्लांट HLकडून त्या ठिकाणी त्याला तत्वता मान्यता त्या ठिकाणी मिळालेली आहे. सय्यद पिंपरी असेल, सय्यद पिंपरीला देखील आयरल म्हणजे HLच्या अंडर जी एक वेंडर आहे आयरल म्हणून, तर त्यांच्या माध्यमातून देखील 10 NM क्यूबचा प्लांट या ठिकाणी मला असं वाटतं का या संपूर्ण माध्यमातून आपल्या संपूर्ण जिल्हा हा ऑक्सिजनसाठी हा आत्मनिर्भर होईल आणि म्हणून मला असं वाटतं का स्वावलंबी होईल आणि त्या माध्यमातून आपल्याला कुठल्याही इतर जिल्ह्यामध्ये जाण्याची म्हणजे आणण्याची ऑक्सिजन आणण्याची वेळ पडू नये यासाठी अनेक संस्थांनी देखील अजून पुढे यावं. शासनाने देखील जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून 9 ग्रामीण रुग्णालयाला त्या ठिकाणी ऑक्सिजनचे प्लांट्स त्या ठिकाणी मंजूर केलेले आहेत आणि मला निश्चित खात्री आहे का ते आणि सामाजिक संस्थां मिळून जर आपण काम एकत्रित केलं शासनाने आणि सामाजिक संस्थांनी तर आपण निश्चितच आत्मनिर्भर आपला हा संपूर्ण जिल्हा त्या ठिकाणी होईल.
आपण आज रुग्णालयाची पाहणी केलेली आहे, कोविड पेशंट कोविड सेंटरमध्ये देखील जाऊन आलेले आहे, काय नेमकं निदर्शन आलं आपलं?
निश्चित या ठिकाणी जे काही आढळलं तर निश्चित काही आज सिलेंडर्स वेळोवेळी नसल्या कारणानं थोडी गैरसोय सर्वच रुग्णांची होती. मला असं वाटतं का ऑक्सिजन हा खूप सेन्सिटिव्ह भाग आहे आणि यासाठी सातत्यानं कुठंही गॅप पडता कामा नये अशा प्रकारचं नियोजन, म्हणजे ॲडिशनल सिलेंडर्स असावेत किंवा त्याला सबस्टिट्यूट काहीतरी व्यवस्था त्या ठिकाणी असावी, जेणेकरून म्हणजे मला असं वाटतं का एखादा मला काल आपले माजी समाज कल्याण मंत्री आमचे गोलपनानांनी या ठिकाणी एक 5 सेकंदासाठी जर ऑक्सिजन गेलं तर काय होऊ शकतं या देशा म्हणजे संपूर्ण जगामध्ये. तर मला असं वाटतं की ऑक्सिजनचं महत्त्व आपल्याला कळलेलं आहे आणि म्हणून कुठेही ऑक्सिजन घेत असताना कुठेही गॅप पडू नये याची काळजी देखील प्रशासनाने घेण्याची आवश्यकता आहे.